श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, जीवनाचं एक असं कटू सत्य आहे की जर तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्हाला लोक डोक्यावर चढवतात. कोणताही कार्यक्रम असो, कोणताही घरात लग्नकार्य असो, कोणताही शुभकार्य असो, तुम्हाला पहिलं निमंत्रण दिलं जातं. त्याच्या जर तुलनेमध्ये जर तुमच्याकडे पैसा नाही आहे पण तुम्ही हुशार आहात किंवा व्यवस्थित तुमच्याकडे संस्कार आहेत, तुम्ही व्यवस्थित तुमचं राहणीमान आहे, तरीसुद्धा तुम्हाला डावललं जातं. ज्याच्या तुलनेमध्ये की ज्याच्याकडे पैसा जास्त आहे त्याला जास्त आपल्यामध्ये मान दिला जातो. हे तर याचा अनुभव तर मी सांगण्याची गरज नाही आहे, कारण याचा अनुभव प्रत्येकालाच थोड्याफार प्रमाणामध्ये येतच असतो. आपले स्वतःचे आईवडील असो, एखादा मुलगा जर काम करत नसेल व्यवस्थित किंवा त्याची कमाई जास्त नसेल तर आईवडीलसुद्धा आपल्याला बोल लावतात, कारण त्यांनाही असं वाटत असतं की आपल्या मुलाचं काहीतरी चांगलं व्हावं किंवा प्रत्येक घरामध्ये पैसा असेल तरच सगळ्या गोष्टी होतात. आजकाल पैसा इतका महत्त्वाचा आहे की पैशावरच सगळी नाती टिकलेली आहेत असं म्हणलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. तर आपला निसर्ग किंवा युनिवर्स ह्याच आपला जास्त जवळचा आहे असं जर आपण मानून चाललो किंवा निसर्ग आपल्याला प्रत्येक वेळी काही ना काहीतरी अशा गोष्टी देत असतं की त्याच्यामुळे आपण आपली परिस्थिती सुधरू शकतो. आणि त्याच्यामुळेच मी तुम्हाला याच्या चॅनलवरती अशा सटीक गोष्टी की ज्या मी स्वतः वापरलेल्या असतात, स्वतः त्याचा उपयोग केलेला असतो आणि त्या गोष्टी मी ते उपाय मी याच्या चॅनलवरती सांगत असते. देवाने आपल्याला हे जे आपले सणवार दिलेले आहेत त्याच्यामध्ये जर आपण आपल्या प्रगतीसाठी, आपल्या समृद्धीसाठी, आपल्या घरातल्या कुटुंबियांच्या सुखासाठी जर काही साधे सोपे आणि न खर्च करता होणारे जर उपाय केले तर त्याच्यामध्ये काहीच गैर नाही आहे. आपल्याला माहीत नसेलच, पण नसेल किंवा असेल, पण मोठे मोठे जे श्रीमंत लोकं असतात ते सुद्धा हे उपाय करूनच पुढे गेलेले असतात किंवा त्याच्यासोबत कष्टाची सुद्धा जोड असते, पण तरीसुद्धा हे साधे साधे उपाय ज्याच्यावर आपण कधी विश्वास ठेवत नाही, हे उपाय आपण जर केले तर आपल्याला नक्कीच लाभ होईल. तर असाच एक मोठा मुहूर्त येत आहे अक्षय तृतीयेचा. अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारे, हे तर आपल्याला माहीतच आहे की जर आपण या दिवशी एखादा उपाय केला किंवा एखादी साधना केली तर ती 100% फलश्रुत होतेच. आता खूप मोठी मोठी लोकं असतात, श्रीमंत लोकं असतात, ती सोने चांदी खरेदी करतात या दिवशी. पण आपल्या जी गरीब माझ्या मैत्रिणी आहेत किंवा त्यांच्याकडे पैशाची कमतरता असते किंवा इच्छा असूनसुद्धा सोनं चांदी खरेदी करू शकत नाही, कारण आपल्या घरातल्या गरजा भागवता भागवता आपल्या नाकी नऊ येत असतं. त्याच्यासाठी काय करायचं किंवा त्या त्या लोकांनी काय करायचं? आता ते सोनं 1 लाखाकडे गेलेलं आहे, चांदी सुद्धा थोड्या दिवसांनी 1 लाखाकडे जाईल. तर ते घेण्यासाठी आपल्याला आपली आर्थिक परिस्थिती कशी सुधारेल ह्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यासाठीच मी तुम्हाला एक साधा सोपा छोटा आणि सटीक उपाय सांगणार आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पहिलं तर अक्षय तृतीया या दिवशी प्रत्येकाचे सूर्य म्हणजे सूर्य आणि चंद्र आपल्या उच्च राशीमध्ये असतात. अक्षय तृतीयेचं महत्त्व हे आहे की अक्षय तृतीये असं म्हणतात की अक्षय तृतीये दिवशीच, या दिवशीच ब्रह्मदेवानी पृथ्वीचा संचार करायला सुरुवात केली होती. आणि दुसरं महत्त्व असं आहे की परशुरामांचा नरनारायण हा अवतार या दिवशी झाला होता. तर अशा या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला कोणतंही लग्नकार्य असू दे, कोणताही कार्यक्रम असू दे, वास्तुशांती असू दे किंवा अजून कोणतंही शुभकार्य आपण न तिथी बघता न मुहूर्त बघता या दिवशी करू शकतो. एवढं महत्त्व या दिवसाचं आहे. चला तर मग आपण बघूया आजचा उपाय काय आहे ते. आजचा उपाय असा आहे की तुम्ही फक्त 10-5 रुपये तुमचे खर्च होतील आणि हा असा उपाय आहे की त्याच्यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला घ्यायचे आहेत अक्षत. अक्षता म्हणजे आपण जे तांदूळ असतो, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत तुम्हाला. याचा उपयोग आपण करायचा आहे. तांदूळच तो ह्याचा विचार केला का तुम्ही की आपण तांदूळच का घेतो? कारण अक्षता कधीच खराब होत नाहीत. तर आपल्याला घ्यायच्या आहेत थोड्याशा अक्षता. त्यामध्ये तुम्हाला एक अख्खं हळकुंड टाकायचं आहे. हळकुंडाची गाठ ज्याला आपण म्हणतो, त्याला तडा गेलेला नसावा किंवा ते तुकडा झालेला नसावा. अख्खा हळकुंड टाकायचा आणि तांदूळसुद्धा तुम्हाला अख्खेच घ्यायचे आहेत, त्याचे कुठेही तुकडे झालेले नसावेत, ते घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक लाल कपडा घ्यायचा आहे. ते सगळं जे आहे अक्षता आणि हळकुंड ते तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे. ते पहिलं घ्यायचं आहे हातामध्ये, ते समोर आपल्या हातामध्ये घेऊन किंवा असं समोर आपल्या एका पाटावरती ठेवून त्याच्यासमोर तुम्हाला ओम भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 108 वेळा बोलायचा आहे. दिवा लावायचा आहे त्याला. त्याच्यानंतर समोर लक्ष्मी नारायणाचा फोटो ठेवायचा आहे, त्याच्यासमोर ते ठेवायचं आहे. आणि आपल्याला कनकधारा जे स्तोत्र आहे ते स्तोत्रसुद्धा आपल्याला 5 वेळा पठण करायचे. पठण म्हणजे तुम्हाला जर नसेल जमत तर तुम्ही मोबाईलवर लावून ते ठेवू शकता, पण तिथे मोबाईलवर लावून तुम्हाला तिथे अगरबत्ती आणि दिवा लावून ठेवायचा आहे त्याच्यासमोर. 5 वेळा ते झाल्यानंतर तुम्हाला एक खिरीचा, शेवायच्या खिरीचा किंवा गोड खिरीचा नैवेद्य तुम्हाला त्या त्या लक्ष्मीला आणि विष्णुदेवांना दाखवायचा आहे, त्या ह्याला दाखवायचा आहे, जे तो आपण साहित्य घेतलेलं त्याला दाखवायचं आहे. आणि आपल्याला ते त्याची गाठ मारायची आहे. ती गाठ मारून ती आपल्याला तुम्हाला तुमच्या मंदिरामध्ये ठेवा, शक्यतो मंदिरामध्ये ठेवा, कारण ते पर्समध्ये जर तुम्हाला जास्त जाड वाटत असेल तर मंदिरामध्ये ठेवा किंवा तुम्हाला ते तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ते ठेवू शकता. जेव्हा आपण ओम भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणतो तेव्हा जेव्हा विष्णू देव येतात तेव्हा त्यांच्यासोबत आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीसुद्धा वास करत असते. त्याच्यानंतर हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला ओम गं गणपती हे 5 वेळा बोलायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला आरती करून नैवेद्य दाखवून मग नंतर ही तुमची जी पोटली तयार होते ती तुम्हाला मंदिरामध्ये ठेवायची. त्याच्यानंतर ती तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये फरक जाणवेल किंवा तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये पुढच्या अक्षय तृतीयेपर्यंत तुम्हाला फरक जाणवेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही दरवर्षीसुद्धा हा उपाय, साधा सोपा उपाय आहे, तो करू शकता. चला तर मग हा उपाय तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा.
कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.